पिल्या कुठे गेला?
तो ह्यांचा हात बाबांचा दोन्ही हात वरती करून काय होणार आहे? पिल्याच्यातले भारी व्हिडिओ आले बघ, आहे का नाही?
पिल्या झूम कर ना.
माझ्या बंधूंनो, भगिनींनो,
झूम कर, झूम कर. बघ काय सही व्हिडिओ आले.
आपले सहकारी सुरेंद्र ढपणीस, विश्राम संवादकर, भाऊराव गायकवाड या सर्वांनी केलेल्या अथक परिश्रमांमुळे आज आपण सर्व इथं बहुसंख्येने उपस्थित आहात. त्याबद्दल आपणा सर्वांचं मी प्रथमतः कौतुक करतो.
बामणच होती काय सगळे?
खरं तर
बामण ते करणार म्हणजे बामण असते.
आपण बोले साहेबांचे आभार मानायला पाहिजे, कारण त्यांच्या परिश्रमांमुळे मुंबईच्या विधिमंडळानं चवदार तळं त्याचं पाणी हे आपल्याला वापरण्यासाठी याची संमती दिली. महाडच्या नगर परिषदेनेही याला एक मुखानं मान्यता देऊन आजपासून हे चवदार तळ्याचं पाणी आपल्या सर्वांसाठी खुलं केलेलं आहे.
विजय असो, विजय असो.
बंधूंनो आणि भगिनींनो, खऱ्या अर्थानं ही आपली पहिली लढाई आपण जिंकलेलीच आहे. आपल्या सोबत असणारे ब्राह्मण समाजाचे सर्व आपले सहकारी, त्याचप्रमाणे चर्मकार बंधू शिवतरकर, पाना राजभोज या सर्वांना एकत्रित घेऊन आपण हे कार्य करत आहोत. याचा अर्थ आपली ही लढाई कोणत्याही ब्राह्मण व्यक्तीशी किंवा ब्राह्मण समाजाशी नाही, आपली ही लढाई आहे एकतेसाठी, समतेसाठी, आपल्या या मानवी हक्कांसाठी, या मानवी हक्कांसाठी आपण लढत आहोत. अहो, ज्या ठिकाणी जनावरे, कुत्री, मांजरी पाणी पितात, आंघोळ करतात, त्या ठिकाणी आपल्यासारख्या हाडामासांच्या लोकांमुळं विटाळ होतं. याचं नेमकं कारण काय? त्यासाठी आपण इथं आलेलो आहोत. आज आपण इथं सिद्ध करणार आहोत की आपणही माणूस आहोत आणि हा हक्क आपल्याला मिळालाच पाहिजे.
ज्या ठिकाणी धर्माधर्मात फिटाळ होत आहे, आपला स्पर्श सुद्धा यांना नको आहे. आणि मग अशा वेळेस आपण एकतेसाठी, समतेसाठी आणि आपल्या सर्वांना एकत्रित घेऊन मानवता हक्क हा दाखवण्यासाठी, मानव हक्क मिळवण्यासाठी आज आपण इथे एकत्रित आलेलो आहोत. बंधूंनो, लक्षात ठेवा, आपल्याला स्वातंत्र्याचे हक्क काय म्हणतो लक्षात येते का? आपल्याला स्वातंत्र्याचे हक्क कधीही भीक मागून मिळत नसतात. वेळ आल्यावर ते स्वसामर्थ्याने आपल्याला मिळवावे लागतात.
जय असो.
माझ्या बरोबर तो हक्क मिळवण्यासाठी तुम्ही तयार आहात का?
हो.
तुम्ही तयार आहात का?
हो.
तुम्ही तयार आहात का?
हो.
चला बंधू आणि भगिनींनो, आता आपण या चवदार तळ्याचं पाणी प्राशन करून आज आपण तो आपला हक्क घेऊया आणि या पाण्याला सुद्धा आग लावूया.
मावळा का गेंडा गेंडा गेंडा. जय असो. बाबासाहेब, बाबासाहेब.
भीमरायाचे बंड, त्या बंडाने गाजविले देशातील लोखंड. पक्का निर्धार, नाही माघार, पुढं सरणार, पाणी पिणार. जय भीम!
जय भीम, जय भीम, जय असो.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी महाराष्ट्र जनभूमी न्यूजला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांचे नोटिफिकेशन्स.